Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
पैलवान राहुल जाधव खून प्रकरणी विटा पोलिसांनी पुन्हा एकदा मोठी कारवाई केली आहे. पैलवान राहुल जाधव खून प्रकरणी विटा पोलिसांनी आणखीन 3 आरोपींना अटक केली आहे. अमृत माळीसह गुन्ह्यातील अन्य 3 आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. पैलवान राहुल जाधव खून प्रकरणी आतापर्यंत 6 जण पोलिसांच्या जाळ्यात अडकलेत. कार्वे येथील हॉटेल विराट अँड लॉजिंगचे मालक पैलवान राहुल गणपती जाधव यांचा निर्घृण खून झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. गुरुवारी 16 जानेवारी रोजी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास कार्वे येथील पुलावर पैलवान राहुल जाधव यांची इर्टिका ही चारचाकी अडवून भर रस्त्यात खून झाल्याने परिसर हादरून गेला. या खून प्रकरणी माणिक संभाजी परीट राहणार मंगरुळ, गजानन गोपीनाथ शिंदे राहणार मंगरुळ, हॉटेल मालकांचे बंधू अमृत शहाजी माळी राहणार कार्वे, नयन रंगलाल धाबी राहणार कार्वे, प्रफुल्ल कांबळे राहणार कार्वे, रोहन रघुनाथ जाधव राहणार कार्वे आणि नितीन पांडुरंग जाधव राहणार कार्वे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु राहुल जाधव खून प्रकरणात या 7 जणांशिवाय अन्य 2 आरोपी देखील सामील असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. त्यानुसार पैलवान खून प्रकरणात एकूण आरोपींची संख्या आता 9 झाली आहे. त्यानुसार खून प्रकरणातील माणिक संभाजी परीट, हॉटेल चालक गजानन गोपीनाथ शिंदे आणि नयन रंगलाल धाबी या तिघांसह अमृतराज शहाजी माळी वय 46 वर्षे आणि तपासात नव्याने निष्पन्न झालेले शंकर उर्फ दीपक पांडुरंग जाधव वय 37 आणि संतोष मारुती हजारे वय 37 वर्षे, सर्वजण राहणार कार्वे यांना पोलिसांनी अटक केली आहे.
अटक करण्यात आलेल्या तिघांना विटा न्यायालयासमोर हजर करण्यात आले असून न्यायालयाने त्यांना 24 जानेवारी 2025 पर्यंत पोलीस कस्टडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. तर उर्वरित फरार असणाऱ्या प्रफुल्ल कांबळे, रोहन जाधव आणि नितीन जाधव यांचा तपास करण्यासाठी विटा पोलिसांनी टाईट यंत्रणा लावली आहे.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.